Hello, good morning. तर आज होती सत्यनारायणाची पूजा, म्हणजे मी गणपती बाप्पा बसवले म्हणून सत्यनारायण ठेवला होता. तर त्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, म्हणजे नैवेद्य केला होता. तर मी मागे शेअर केली होती पोळ्याला, तेव्हा आत्ता काही मी रेसिपी शेअर केली नाही आहे. त्या काळी रशीही झाली. त्यानंतर छान असे मोदक मस्त तळून घेतले, भजे केले आणि नंतर मस्त पंचामृत मी तयार करून घेतलं. त्यानंतर इथे त तयारी झाली होती तीर्थप्रसादाची, तर त्यासाठी साहित्य काढून घेतलं होतं, जसं की गरा, साखर, तूप, दूध आणि ड्रायफ्रूट्स आणि केळी. तर इथे आजीचं चालू होतं मेजरमेंट, तर ते सव्वा सव्वाच्या याने ते मेजरमेंट असतं, तर आजीचं तेच सुरू होतं इथे. आजीने सर्व छान असं मेजरमेंट करून घेतलं होतं पूर्ण परफेक्टली. त्यानंतर मस्त इथे पातेलं गरम करून घेतलं, तूप ॲड केलं आणि त्यामध्ये आता रवा टाकून ती मस्त असं ब्राऊन कलर येऊपर्यंत मिक्स करून घेत होती. तर त्यामध्ये नंतर मिक्स केलं तिने दूध आणि ते छान परत मिक्स करून घेतलं आणि नंतर ड्रायफ्रूट्स आणि केळी टाकून ते परत छान असं मिक्स करून घेतलं तिने. तर इथे शेवटी म्हणजेच फायनली आजीचा जो महा ती महाप्रसाद होता तो तयार झाला होता आणि तो ग थंड पाण्यात ठेवावा लागतो म्हणतात, मला काही माहीत नव्हतं, आजीने तो ठेवला होता. मस्त तयार झाली होती, थोडीशी रांगोळी काढली होती आणि इथे गुरु आले होते आणि त्यांचं सुरू होती पूजेची तयारी. तर ते ते चौरंग असतो, त्याला जे केळीचे खुंटा आहे ते बांधून घेत होते आणि ते मस्त पूजेची अशी मांडणी त्यांची सुरू होती. तर सत्यनारायणाचा म्हणजे गणपतीमध्ये सत्यनारायण करावा असं म्हणतात. मी तर पहिले करत नव्हते, पण मागच्या वर्षीपासून मी स्टार्ट केलं आहे आणि ह्या वर्षीही केलं आहे. नंतर येथे आपल्या सत्यनारायणाची पूजा सुरू झाली होती. गुरु छान असं एक एक कन्सेप्ट समजून सांगत होते आणि ते आमच्याकडून करूनही घेत होते. तर येथे पहिले आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करणार आहोत. तर पहिले पंचामृत आणि पाण्याने बाप्पांचा अभिषेक करून घेतला होता, जो की खूप महत्त्वाचा असतो. पहिले तर गणपती बाप्पाचाच अभिषेक केला जातो. नंतर त्यांना त्यांच्या जागेवरती विराजमान केले. नंतर अक्षदा, गंध आणि फुलं वाहिली त्यांना. नंतर त्यांना प्रसाद म्हणून पेढ्याचा प्रसाद दाखवला होता. त्यानंतर मस्त असं त्यांना आपण ओवाळून घेतलं होतं. आणि हा जो कलश आहे तो तीन वेळेस माझ्या आणि तीन वेळेस माझ्या अहोंच्या तो कपाळी लावायचा होता. नंतर तो परत जागेवरती ठेवायचा होता. त्यानंतर येथे सुरू झाला होता बालकृष्णांचा अभिषेक आणि त्यांचाही अभिषेक करून त्यांना जो आपण नवग्रह म्हणतो त्यांच्यामध्ये त्यांना वरती स्थापन करून दिलं होतं. त्यानंतर मला येथे गुरूंनी सांगितलं होतं खाली वास्तूची पूजा करायला, म्हणून खाली मी स्वस्तिक काढून घेतलं होतं आणि त्याचीच पूजा सुरू होती. आणि नंतर मस्त येथे अशी आरती सुरू झाली होती. खरंच खूप छान वाटत होतं, कारण ते डफडं वाजवत होते, त्यामुळे घरात खूप प्रसन्न असं वातावरण झालं होतं. खरंच खूप छान वाटत होतं.
तर नंतर आहोंनी सर्वांना आरती दिली. नंतर गुरुजींनी आम्हाला सर्वांना पंचामृत आणि प्रसाद दिला होता. आणि ही अशी होती आपली आजची सत्यनारायणाची पूजा. तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात? जर आवडत असेल तर do like, share and subscribe.